M I D C police station. विषय: बेपत्ता स्त्रीचा शोध होण्याकामी आपल्या दैनिक वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध होण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये रिपोर्टर सविनय सादर की M I D C police Thane, Solapur शहर बेपत्ता रजिस्टर नंबर दोनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस दाखल असून यातील अर्जदार हे कामाला गेले असताना त्यांची मुलगी नामे सना इलियास शेख, वयवर्ष चोवीस, राहता सितारा चौक, उमदी दवाखान्याच्या बाजूला, चंद्रकला नगर, शांती पोलीस चौकी रोड, नई जिंदगी, सोलापूर ही दिनांक एक अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून ते दोन वाजण्याच्या दरम्यान कोणास काही एक न सांगता सर्व कागदपत्रे व तसेच पासवर्ड घेऊन पासपोर्ट घेऊन निघून गेली आहे. तिला काम करून स्वतःच्या पायावर उभं राहायचे असल्याने ती कामानिमित्त गेली असेल व तसेच जाताना तिच्या गळ्यात सोन्याची चैन व रोख रक्कम दहा हजार रुपये घेऊन गेली. ती परत येईल या आशेने आम्ही तिचा पोलिसात तक्रार न देता सर्वत्र नातेवाईकांकडे व तसेच तिच्या मैत्रिणीकडे शोध घेतला व पण ती मिळून न आल्याने तसेच अजून मुलीचे लग्न व्हायचे आहे. ती जर हरवलीबाबत पोलिसात तक्रार दिली तर काही दिवसांनी परत आल्यावर तिच्याशी कोणीही लग्न करायला तयार होणार नाही. या कारणास्तव आम्ही पोलिसात तक्रार परत दिली नव्हती. पण सदर गोष्टीला आता एक वर्ष झाले आहे. त्यामुळे उशिरा तिची आई शकिला इलियास शेख, वयवर्ष पंचेचाळीस, राहता सितारा चौक, उमदी दवाखान्याच्या बाजूला, चंद्रकला नगर, शांती पोलीस चौकी रोड, नई जिंदगी, सोलापूर यांनी इगडील पोलीस ठाण्यात मुलगी सना इलियास शेख ही बेपत्ता झाल्यास अर्ज दिला असल्याने वरीलप्रमाणे बेपत्ता रजिस्टर दाखल आहे. बेपत्ता स्त्रीचा फोटो वर्णन खालीलप्रमाणे. नाव सना इलियास शेख, वयवर्ष चोवीस, रंग सावळा, चेहरा उभट, वेशभूषा अंगात निळा ड्रेस, बांधा उंच सडपातळ, भाषा हिंदी मराठी, शिक्षण बारावी. तरी वरील वर्णनाची बेपत्ता स्त्रीचा शोध होण्याकामी आपल्या वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध होण्यास विनंती आहे.